आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नगरसेविका रेखाताई टिंगरे व कमल फाऊंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांतदादा टिंगरे यांच्या वतीने दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न. Yamaha Fascino L E D T V, mobile, cycle व रायटिंग पॅड वाटप करण्यात आले. प्रभाग क्रमांक एकच्या कार्यसम्राट माजी नगरसेविका सौ. रेखाताई चंद्रकांत टिंगरे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही इयत्ता दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व सत्कार समारंभ येथील गगनगिरी मंगल कार्यालय, भैरवनगर येथे हजारो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बापूसाहेब पठारे उपस्थित. यावेळी पस्तीस टक्क्यांपासून शंभर टक्केपर्यंत मार्क मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्याचा रायटिंग पॅड देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित विद्यार्थ्यांचा लकी ड्रॉ काढण्यात आला व त्यामध्ये प्रथम क्रमांकाचे यामाहा फसिनो व्ही टू व्हीलर फिजा इरफान अन्सारी या विद्यार्थिनीस, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस एलईडी टीव्ही श्वेता राजकुमार कनोजिया हिला, तर तृतीय क्रमांकाचे सायकल हे बक्षीस स्वरित प्रशांत घोरपडे या विद्यार्थ्याला मिळाले. यावेळी महेश रबाले, सुनील गायकवाड, सूरज टिंगरे, डॉक्टर रामचंद्र चौरे, मनीषा चौरे, स्नेहल टिंगरे, आकांक्षा टिंगरे, प्राध्यापक विलास टेवरे, चैतन्य टिंगरे, धनंजय टिंगरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांतदादा टिंगरे यांनी केले.
नमस्ते, माझं नाव आहे फिजा इरफान अन्सारी आणि मी इथं लकी ड्रॉवरमध्ये नंबर दिलता मी, पण मला माहीत नव्हतं की अचानक माझं इथं नाव येईल करून. अचानक एका मुलीला सांगितलं दादांनी की तिकडं समोर जा आणि जाऊन कोणाची तरी चिठ्ठी काढ. तर मग मला माहितीच नव्हतं की माझं नाव त्याच्यामध्ये येणार आहे करून. तर मग अचानक आलं माझं नाव त्याच्यामध्ये, मग मी शॉकच बसली की अरे माझं नाव कसं काय आलं करून. तर मग नंतरनी माझी बहीण आणि माझा भाऊ सगळे हँग पडले की अरे हिचं नावच कसं काय आलं. तर सगळे बघत होते. तर मग तिकडं जाऊन पण माझं अंग एकदम थरथर कापत होता आणि तिकडं बाहेर मी नंबर पण माझं म्हणजे मला वाटलं की नंबर नाही येणार करून, पण तरी पण नाव दिलं तर काय होतं असं मला वाटलं की काही छोटंसं भेटत, पण मी जर बघितलं तर मनच माझं एकदम खुश झालं.
किती वि
आता काय करणार
आता पुढून माझं पोलिसाचं चाललं आहे माझ्या मनात.
किती विद्यार्थीमधून तुमचं नाव लागलं?
माझं नाव पाचशे जणांमध्ये माझं नाव आलं आहे. माझं नाव आहे फिजा इरफान अन्सारी आणि मी इयत्ता दहावी माझी झाली, आता अकरावीला गेले आणि मला पर्सेंटेज फोर्टी एट टक्के नाईंटी टू पडले आणि मला इथं हे भेटलं धनेश्वरमध्ये शाळेतून आले मी. तर मग आता माझा इथं नंबर आला आहे, तर मग ह्यांचा रेखाताईंचा आणि चंद्रकांत दादांचा ह्यांचा मी आभार मानते.
आणि ह्यांना मिळतात, तर त्याचा त्यांनी कसा फायदा करावा त्याबद्दल बोला.
हे दीदी दे.
खरं तर अ, गेली दोन हजार एकपासून आपण अ, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी या परिसरातल्या प्रोत्साहन देण्यासाठी की जसे तुम्ही महानगरपालिकेची प दहावीच्या विद्यार्थ्यांना पंधरा हजार रुपये असेल, बारावीच्या विद्यार्थ्यांना पंचवीस हजार रुपये असेल, ह्याची जनजागृती आम्ही मोठ्या प्रमाणात केली आणि सगळ्यात जास्त विद्यार्थी आपल्या ह्या भागातले या योजनेचा लाभ घेतात, ह्याचा एक मोठा आम्हाला अभिमान आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थी अ, आपल्या भागातले पर्सेंटेजमध्ये आम्ही पंच्याण्णव टक्केच्या पुढच्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण विवोचे मोबाईल दिले चांगल्या क्वालिटीचे. आणि त्यानंतर ह्या सगळ्यामध्ये अ, दरवर्षी आपण टू व्हीलर देतो. यावेळेस यामा गाडीची टू व्हीलर दिली की जेणेकरून आपल्या भागातले विद्यार्थी आहेत की त्यांना अ, शाळेत या कॉलेजला यायला जाण्यासाठी गाडीचा वापर व्हावा आणि हे प्रोत्साहन मिळलंच पाहिजे विद्यार्थ्यांना की जेणेकरून आज जरी आज हिनाला हे बक्षीस मिळलं असेल तर तिच्या अ, वर्गातले असेल किंवा त्या कॉलेजची मुलं मुलं मुली असतील, पुढच्या वेळेस ताईंकडून आपल्याला गाडी गिफ्ट मिळणार आहे, चांगलं पर्सेंटेज मिळलंच पाहिजे आपल्याला, त्या हिशोबाने तयारी लागतात. हाच उद्देश आहे मागचा, बाकी काय नाही.
ठिकाणी आपल्या याचे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देव देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच आदरणीय आपले लाडके अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण जे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलेले आहे, त्या ठिकाणी सकाळी नऊ वाजल्यापासून कार्यक्रमाला सुरुवात झाली. मोठ्या संख्येने या ठिकाणी रक्तदाते येऊन आपलं रक्तदान करण्याचा हक्क बजावत आहेत. आपलं दानात दान श्रेष्ठ दान रक्तदान आहे आणि या कार्यक्रमाला एवढा चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. महिलांचा देखील आहेच रिस्पॉन्स, परंतु अजून मोठ्या संख्येने माझ्या महिला भगिनींनी या ठिकाणी रक्तदानासाठी यावं असं मी या ठिकाणी आव्हान करते. आणि हा कार्यक्रम संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालू राहणार आहे. आपलं जे टार्गेट आहे बावीसशे लोकांचं ब्लड डोनेट करायचं, ते शंभर टक्के पूर्ण होईल असं मला खात्री आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.